मरण पावला बहुतेक, चांगल्या वारा धुंदळात सापडला. कालच्याच याच्यात होय, कालच्या जोराच्या.
कालच्याच पाण्यानं, कालच्या जोऱ्याच्या पाण्यात.
असं वन्य प्राण्याचे नुकसान व्हायला लागले या पाण्यामुळे. पाऊस काही थांबा लागला नाही. लॉंग ड्राईव्हवर चाललो आम्ही, आम्हाला गावातून हकलून दिलं लोक नाही राहुल. तर मित्रांनो, मी स्पेशल राहुल भाऊच्या वावरात आलो ईपिक पाहणी करायला. मी मोठा अधिकारी झालो ना म्हणून. अलग आहे. आता नाही उचलत राहुल, पहिल्या जवानीत बम टाकत राहायची. कामी लावा लागत नाही राहुल काही आहे की नाही?
वा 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 वा,
निकाल तोड ताड करून टाकलं राहुलचा रस्ता.
सगळा खराब रस्ता केलेला आहे.
आपण लहानपणी कम सुपर होत आहे,
मग काय तर असे इकून तिकून झाडं झाडं होते.
मग आता बा कसा केला भोजच्याईनं हे पाय, काहीच नाही,
आता झाडं नाही, काही नाही, सगळा रस्ता बेकार. नाही तो
काहीच नाही राहिला आता, माहोलच गेला चांगला. लॉंग ड्राईव्हवर चाललो आम्ही, आम्हाला गावातून हकलून दिलं लोक नाही राहुल.
चांगला व्ह्यू दिसायला लागला पण
हे क्रिकेटपटू आहे राहुल द्रविड, रिटायर झाला म्हणून आता वावरात काम करते.
इकडे घेत नाही ना आता म्हणून.
घेत नाही रिटायर झाला. लावली का गाडी? चाल मग अंदर आता.
स्पेशली गाडी लावलेली आहे. हे आपलं वावर आहे, इथं कोणाची गाडी काही विषय नाही.
आम्ही आलो आता इथं. इस जंगल में खाली हम दो शेर नाही राहुल. पाय शेरासारखं आहे, ओरडते ते, पण वाघ खरोखर आला तर पैसे बिंदू <laughs> काही देईल.
नाही रे, भीत नाही मी. ते वाघ सुटले तर आम्ही एकाच वावरात होतो, आपणच होतो सोयाबीन.
त्या दिवशी तर लेका राहुल एवढ्या पाण्यात गेलो म्हणलं ईपिक पाणी माही कराले, म्हणजे पाणी नव्हतं तरी बसूरचं वावरात गेल्या बरोबर आलं.
हो घाट आहे म्हणून तर मी आज म्हणलं ऊन आणलं,
याच्यात पोहता आम्ही लहानपणी यात.
म्हणून आज ऊन आणली मी. जाऊ दे साहेब, म्हणलं गेले कसा काय राव.
चप्पल इकडं ठेवून देऊ ना, नाहीतरी भरतेस चोरून नेले काय लोक लय चोरटे झाले या जमान्यात.
नाही कोण नेत नाही, एवढा चांगला चपला आहे तुझ्या. आणि ठेव
चप्पल चांगली आहे, एकच तर राहिली बेट्या.
एक ठेव, एक तिकीट ठेव, मग कोण
नाही हे चप्पल जर हरपली तर बस काहीच नाही मग.
तो अशा आणला तुम्ही बे. हे आपली वावरातली आणला तुम्ही आहे ना तुझ्यापाशी.
तशी नाही ना आपल्यापाशी.
काय करता बोल
आपल्या चप्पलीले जोड नाही म्हणलं. 100 रुपयाची चप्पल होय ना भाऊची, 100 रुपयाची चप्पल होई, समून आणली होती.
जोड कसा राहील ते बांधून घेतली का ते बाहेर?
नाही रे, उरसातून घेतली असेल तिनं. <laughs> सस्त्यात मस्त. वाघ ओरडला का राहुल फोन आवाज आला म्हणले.
वाघ आहे ना, तीन वाघ, दोन वाघ आहे, एक वाघ आहे.
याच्यात आण लागते बल भाऊले पवाले, याच्यात जीवाई जात नाही याच्यात.
अर्धा इथे कोण
नाही राहुल,
एवढा नाही पण हे बा, एवढा नाही आहे. बरं आहे ना कामापुरतं.
बरंच शेंगा आहे. कोणतं आहे सोयाबीन?
दिसतोय नाही वामिका.
उन्नती. पुढच्या वेळेस आम्ही का लावतात बुवा, चांगल्या शेंगा आल्या.
नाही, त्यापेक्षा ते उन्नतीच चांगला आहे.
जाऊ द्या मग, कॅन्सल, उन्नतीच लावा. हे राहुल भाऊचा बॉय म्हणतो,
कुंत्रा.
गर्लवाली फ्रेंड होय हे, लेडी डॉग होय ती, लेडी डॉग नाही राहुल. पुरं राहुल भाऊचं वावर तिच्याच ताब्यात असते रात्रभर.
समजत नाही का राहुल भावाला साईडला
राहुल भाऊ आला साईडले, समजत नाही दिले. हे राहुल भाऊची आंबीन सर्वात फेवरेट आहे. माझ्या कार्टून व्हिडिओच्या याच्यात तर लई फेवरेट झालेली आहे, लोकांच्या फेमस झालेली आहे.
फेमस झाली ती.
हो सॉरी,
सीताफळ खाता का ती?
पिकला असेल तर कोणी खाते, कच्चं कोण खात बसणार आहे बयारा. आता नको, आपलं काम व्हायचं आहे. चल,
पण अंदर पाहा लागली आतमध्ये असं नाही खराब वाला पाणी नाही.
पाण्यात खराब होतेच भेट्या,
हे बाय खाल्ले बी या पाखरांनी, पाखरं भल्ले खराब असतात आपल्या आधीच खाते, पण लागले पण त्याला अंदरून.
पिकलेलं पाहा लागते. हे हे सोनदीदी म्हणे, हे इथंच सापडलं
हेच होय. अबे पण हे किती मोठा गेला, हे लागन म्हणते तू.
ते म्हणते बा. हे बा सोनदीदी इथं आहे, पाहून घे.
हे बाय
दाखव तू.
हे उपटू काय आले, उपटू का जातानी जातानी मला नाही वाटत हे एवढं मोठं झाड आहे, याची लागन नाही जातानी उपटू त्याला.
हो आताच उपटता का, नंतर उपटून मरून जायचं तेवढ्या ते लागते म्हणते बा ते. मग काय तर
ते पांढरा म्हणे, पण पांढरा
नाही, कलरचाही म्हणू शकते ती. पांढरा कधी आहे म्हणते ना तुझ्या.
इथूनच कर ना गप्प गप्प, पराठे तिकडे आहे आपली.
तर मित्रांनो मी स्पेशल राहुल भाऊच्या वावरात आलो ईपिक पाहणी करायला. मी मोठा अधिकारी झालो ना म्हणून. नाही राहुल, गव्हर्नमेंट सर्वंट झालो मी.
हो गव्हर्नमेंट सर्वंट. काही आपल्याला खुर्ची खुर्ची देऊ का साहेब?
<laughs> नाही खुर्ची खुर्ची नाही, आपण शेतकरी माणसं रे राहुल, खुर्ची फिडकी नाही पाहत मी.
बसाल नाही खुर्ची आहे ऊन कामाकडे जास्त नाही तपा लागली.
अशीच पाहिजे, वावर एकदम टाईट होते. आंबा पा किती मस्त दिसते मागचा, काय जबरदस्त व्ह्यू. रे राहुल माझ्या मागा किती सुंदर दिसते पाय. काय वाव जबरदस्त.
बस होते आला असेल ना 100 मीटर
नाही बट्या, ते कोणता होय ते?
हडबे
हो या, ते कोणता होय? काय ते लिहून आहे ना.
तिकडून जायला पडत होतं बे.
मग धुऱ्यानं दामापाशी गेलं तरी जमते.
चाल ना तर.
की पीक पाणी करू लागलो वावरात फिरत आहो आता मी.
सोयाबीन केवढा आहे आपलं भाऊ? सोयाबीन कसं आहे आपलं?
एकच नंबर ब्रँडेड.
मग हे आता सतीश भाऊ आलेले आहे इपिक पाणी करासाठी. सोयाबीन आपलं चांगलं आहे म्हणते ते, आता होईन आपल्याला जरासं. सतीश भाऊ पडू नका, लय घाटा आहे खाली. तुम्ही जर झाले तर कास्तकाराचं कसं होईल, बाकी इपाकणी व्हायची आहे.
राहुल हे वाला नोईल्या का सर्वे कट नंबर तेच होय बहुतेक तिकडला, तो गलत सांगा लागला.
अबे हेच वावर होईन काकाचं.
हो वावर होय, पण सर्वे गट नंबर दुसरीकडे
मग किती टाकला तुम्ही, किती टाकला?
62 वाला होय.
हो तर नाव काका झाल्यावर काकाचं राहील ना.
मित्रांनो आम्ही इपिक पाहणी करायला आलो होतो, पण आम्हाला असं दृश्य दिसलं ते पाहून राहुल भाऊले सर्वात जास्त शॉक लागला, कारण की ते एनी टाईम शेतात राहायचे, मी तरी कधी कधी येतो. तर पाय काय झालं सांगतो तुम्हाला. हे पाय पोपट जे आहे मरून पडलेला आहे इथं. काऊन पडला? काऊन की एवढं पाणी सुरू आहे इकडं, बघा तुम्ही, सांगतो तुम्हाला. एवढा पाऊस सुरू आहे, एवढा पाऊस सुरू आहे, शेतातलं एकदम एकदम वातावरण खराब झालं. निकाल झाडं झुडपही सुद्धा आमचे पडले काही काही, जिकडं तिकडं गाठा, सोयाबीनही मातीत गेलं. नाही राहुल, हे पाणी पहा इकडं एकाल डोबरे भरून आहे जिकडं तिकडं, आणि तिकडं बिन मोठी असं तलाव आहे, तिथं पुरा टाप भरलेला आहे.
पाणी
शेतात पुरे डोबऱ्याचं पाणीच आहे. त्याच्यात आपला हे मिठू मरण पावला. बहुतेक चांगल्या वारा धुंदळात सापडला. कालच्याच याच्यात होय, कालच्या जोऱ्याच्या पानात बिचारा मरण पावला.
कालच्याच पाण्यानं होय, कालच्या जोऱ्याच्या पाण्यानं.
त्याचे डोळे बिन खराब केले. आता येईल काय करायचं बिचाऱ्याला,
त्याला काय करायचं आहे आता?
गेला देवा घरी. तर असं वन्य प्राण्याचे नुकसान व्हायला लागले या पाण्यामुळे. पाऊस काही थांबा लागला नाही, बद्ध झोळा लागला पाणी. जिकडं तिकडं पाणी आहे पण नाही राहुल, असं कुठंच नाही आहे की पाणी चालू नाही आहे बा, सगळीकडं पाणी चालू आहे.
जिकडं तिकडं असं वाटते खतमच करून टाकते काय आता.
आता पाणी बंद झालं पाहिजे. धरणं गिरणं सब एवढे फुल भरले, 100च्या वर गेले असं नाही राहुल, म्हणतो एवढे पुरं यायला लागले धडाधड धडाधड.
हो 100 काय वरून पाणी यायला लागलं ना.
ते मिठू पाहून पण लय वेगळं वाटलं.
गेला बिचारा.
गेला बिचारा, जाऊ दे, त्याच्या आत्म्याला शांती भेटो. आपण आता एक वावर राहिलं तिथची ही पीक पाणी करू.
त्याचा हिरा सापडला ना मला भाई ना,
आणि ऊन आज भयानक तपली हिरानोय ते
हिरा सापडला ना हिरा.
गोटा पाहिला असेल ना, एक गोटा आम्ही लहानपणी हे होय गारगोटी, गारगोटा नाही राहुल, तर याच्यापासून आम्ही लहानपणी 2 तुकडे घेत जावायचे, एकमेकाला घासत जा, इस्तू निघत जाय त्याच्यातून. प्रयोग करून पाहायचा, मस्त इस्तू निघते याच्यातून.
पण रात्री पाहायचा दिवसा पाहायचा मग माणसाने निघाला नाही.
रात्री पाहायचं नाही तर दिवसा पाहायचा. कापूसही जायते त्यांना अल्लादी. गोट्याला गोटा जोरात मारायचा असा, हे इस्तू निघते मस्त. लय भयानक लहान नाही बरोबर सांगणं
ते हे पाहता मजाक करतो
नाही करणं. मग बिल आहे, बिल आहे, त्याला माहीत आहे.
ते सतीश भाऊ
बिल दे एकलो भित्र आहे ना हे पोरग भयानक भित्र आहे.
हा नाही हवे.
भित्र आहे तो, त्यासारखं भित्र कोण नाही इथं. सुच फॉलो कर म्हणा.
फॉलो मी.
तर आपण आता राहुल भाऊले फॉलो करत आहोत.
आता सतीश भाऊन आपली ईपिक पाणी केल्याबद्दल सतीश भाऊ जरा काही फळाहार चालतो, फळ गिळ गोडा वावरात
हा पार्टी देणार आहे राहुल भाऊ फळाची.
वावरात जे जांब मोसंबी सीताफळ काहीतरी चारावं येईल, एवढं काम केलं त्याने.
हो हो, फळं गिळं खायला जमते.
या मग सतीश भाऊ, तुम्ही स्वागत आहे आपल्या शेतात.
स्वागत आहे आपल्या शेतामध्ये.
या बाकीच्या नंतर पाहू.
ठीक आहे. हे राहुल भाऊची पराठी होय पाकम सुंदर आहे. 4 एकरात पेरलेली राहुल भाऊची पराठी. फवारा गिवारा द्यायला वाटते नाही रे?
फवारा कुठं पाणी चालू आहे ना, द्यायचं आहे ना.
मग ते टाकी काय ठेवली नुसतीच?
सध्या फवारा मारायचा आहे पाण्याच्या. एकच फवारा झाला भाऊ, एकच झालं.
तार बांधला लेका नाही इथं. पडलो पडलो तुम्ही बदमाश.
अरे आता तो पडला पाहिजे भाग
<laughs> तुला कोणाचा अधिकार नाही नाही रे?
तो पडला का बाई?
<laughs> निकेत तर मस्त तोतरा तोतरा बोलते नाही.
हे पहा मित्रांनो, हे तिरोडा माहूर गाडी आहे.
<laughs> हो.
आणि हे बघा, रात्री 10:30 वाजता लेडीजला सोडलेला आहे रस्त्यावर, बायपास भर रस्त्यावर सोडलेला आहे अंधारात.
हा हा म्हण ना.
हा हा, हे तिरोडा माहूर गाडी आहे. हा, हे लेडीजला इथं सोडत आहे, लेडीज आहे आणि पाहू शकता तुम्ही. हा
मस्त बोल दिले का आता.
हा, वा, त्या घरची पोरगी असती तर मग कसं, त्या घरची असती तर कसं वाटलं असतं?
त्याच बरोबर बोलला म्हणते.
बोलला की नितीन हे होते, शाबाशी द्यायला लागेल
शाबासकी द्या लागेल निकेशले आपल्याला.
हो, काय राहिलं नितीन भाऊला.
चांगलं कार्य कर लागला, कार्य चांगलं कर लागला नाही राहुल?
हो, सोयाबीन. हो, चांगला पण आपल्या सोयाबीन
दाखव बापाले का भयानक कसं आहे ना बे.
पाहूनच की तू आला आहे तर. मग एकच झाड आहे म्हणले, हे म्हणलं उन्नती उन्नती है.
झाला आता मोठलो कसं आहे यावर्षी डबल मधला चढते. तर जस्ट आमची आत्ता ईपिक पाहणी झाली आहे आणि राहुल भाऊ आता कडाऊ कापा लागला. कडाऊ आहे का ज्वारी आहे काय राहुल? कडाऊ कडाऊ पा असं असते. काय वरडे शिंग फडफडे शिंगात पडले. हे बा याच्या अंदर घुसलं हे. किती कामाचा आहे पोट्ट पा. एकुलतं एक आहे, एकुलतं एक पोरग आहे हे. आणि एवढं कामाचं आहे बाबा तुम्हाला काय सांगू. हे पूर्ण वावर याच्या ताब्यात आहे म्हणलं,
दूर दूर तक सारी जमीन अपनी.
सारी जमीन. मोठलो काय पोरग,
मोठं लोक असतो तर असं कापत राहिलो असतो का?
मोठलोक लोकच कापत असते, स्वतःच काम स्वतः करते, दुसऱ्याच्या भरोश्यावर सुरू राहायचे नाही क्या बराबर.
बराबर रे भाई, इतना अच्छा कैसे बोलता रे तू?
फिर बराबर सत्तूर कापत असता का तू? त्या यांना नाही तस नको काटू, आम्ही या ना कापत जाव.
अरे तुम्ही ब्रँडेड नव्हते, आम्ही ब्रँडेड आहो.
हो का, बरं.
यानं काय कापी तुम्ही? हे गवत होतं का ते कडव होतं?
हे काय होय?
खतरनाक वाला गवत होय.
हो का, हाय कडावासारखंच ना
पण ते कसं नेहमी लावा लागते, एकदा लावलं की डबल लावायचं काम.
निघत राहते का?
5 वर्ष झाले योगेश तेव्हापासूनच आहे. योगेश माहिती आहे ना तुला, ते भित्रा योगेश.
हो भित्रा ते पांढऱ्याला राहते, आपण गेलो की लाजते पोरीसारखा तेच ना.
हो,
अरे लय भित्र आहे दोघंही भाऊ भित्रे राहते.
पाहिले माणसां तर हत्ती सारखे आहे, हिमतीले हिमतीले माणसां तर मुंगी तरी बरी,
बंग काय तर <laughs> मुंगी परी एवढा भीते ते भित्रा.
एवढा भीती ते.
योगेश पाहून नाराज नको उभं राहा, मजा काय आपली. योगेश मंगेश दोघाले बिन.
योगेशले टॅग करा पेशल. व्हिडिओ कॅमेरा काढला की पाहतच नाही ते आपला.
हो पाहतच नाही तर भीते ते.
लोकांना बंदूक दाखवा लागते, योगेशले कॅमेरा दाखवा लागते. तुला मालूम असेल, तुला मालूम असेल ना तू,
तुला माहित नाही का मी केवढाले कवटी उचलून आणत जाऊ. सोनदी तिथे लईच उचले मायाली बिचारी.
म्हणून तर मला तुला मालूम असेल बा.
उसके बहुत येले हुए रे अपने सोनू दीदी के.
अरे वो जमाना अलग था,
आता तर काहीच उचलत नाही बेटे, हे जोर अलग आहे.
ये दौर अलग है.
आता नाही उचलत राहुल, पहिल्या जवानीत बम ताकद राहायची.
जेवायची नाही, काम केलं की हातातून एकदा ताकद जात.
हो जाती गीते म्हणा. तर राहुल भाऊ ना आता कडव कापला, आता घेऊन जाणार आहे ते त्याच्या बैलापाशी. तिकडं बैल बांधून नाही दूर, तिथं आता मस्त चारा पाणी करा त्याला जेवले नसेल बिचारे दिवसभर. नाही राहुल, आता पोटा पाण्याची व्यवस्था करत आहे त्याला.
हो.
<laughs> गेले आता ते जमाना कानाला राजा पंजरीचा. आता आली शिला की जवानी, ते गेला म्हणा. आता आला सय्यारा. नाही सय्यारा आला नाही रोल, परदेशी आला, सय्यारा आला आता.
अपडेट आहे आता. आता परदेसिया परम सुंदरी
हो परम सुंदरी. नवीन नवीन जमाने येत राहते, पण जुनेच जमाना मस्त होता. राजा पंढरीचाच चांगला होता.
आता बोलला तो जुना काही 4 दिवसाची ताणी आहे.
हे 4 दिवसाची दिसतही नाही मग नंतर 4 युट्यूबवरही सर्च होत नाही मग.
अरे 8 दिवसात 8 दिवसात त्या पिक्चरला ऐकत नाही कोणी.
मग काय तर.
ऐसा काम आहे भाई वो वगैरे.
आता हे कापून टाकत आहे राहुल भाऊ बैलाला चारायची व्यवस्था. बारीक बारीक जराशी पानं अलग आणि शेंडे अलग नाही रे का एकत्रच सगळं?
हो, म्हणजे तकलीफ नाही झाली पाहिजे खायले. आपण कसं गाळू गाळू पाणी पितो.
व्यवस्था चांगली केलेली आहे पण राहुल भाऊ ना, मला वाटलं नाही केली का.
जीव आहे ना भाऊ आपल्यासारखा त्याला बी.
मग काय तर.
जरी असलं तरी आहे.
हे पोट्ट बदमाश आहे म्हणलं, तुम्हाला वाटत असन
चांगला आहे,
चांगलं आहे. चांगलंच आहे ना कोण नाही <laughs> चांगलंच आहे म्हणून.
चांगला आहे म्हणून चांगला मी.
बदमाश गिदमाश बदमाश योगेश आहे नाही राहुल?
योगेश योगेश एवढा चांगला आहे का ते कॅमेऱ्याला भीती म्हणजे सांगा किती चांगला आहे.
योगेश लय बदमाश आहे. कॅमेराला भीते. आम्ही त्याच्या पांटेला पशी गेलो चुकून, जातच तर नसतो आम्ही कधी, पण त्याला भेटायला गेलो पहिले ते तोंड खाली कर, एवढा भीते ते आमचा कॅमेरा काढला की बाहेर.
त्याची एक खासियत आहे, त्याच्या एवढा खर्रा ढवळ्यात नाही चांगला कुठं.
हो पण अख्ख्या जवळ्यातले लोक तिथंच जाते.
जरी आम्ही खात नाही पण आम्हाला माहिती आहे चांगला आहे.
हो ना, खरा खायचा नाही तुम्हाला सांगतो, तोंड सडते कॅन्सल झालं हे इथून फाटते. मग कायला खाता बयानी लेखाचे बसतान.
अरे पण खाऊ दे ना योगेशले, काय उपाशी मारता का?
योगेशचं काय पोट भरून तुमचं तर पोट फाटन ना डायरेक्ट तोंडापासूनच. नाही राहुल, योग्य नाही, ऐकत नाही लोक, काही खातील लेखाचे.
ऐकत नाही रे बाबू लोक, खर्रा खाणार नसते ऐकत.
त्याच्यापेक्षा मस्त फरफरे खायचे,
हो, आणखी काही बऱ्याच वस्तू आहे खा
गुपचूप खा. तेवढ्या पैशात तर 20 रुपयात गुपचूप येते नाही राहुल?
हो, एकट्याला नसेल खात तर सोबती घेऊन जा.
मग 8 नग येते, 8 नग, त्याच्यासोबत पापडी सुद्धा फ्री येते. म्हणून म्हणलं गुपचूप खा आपण खरा नको 20 रुपयाला.
आणि तुम्हाला सांगतो अलग अलग घ्या तर एका दमान नाही खायचे 10चे 20
हो, 10 10चे घ्यायचे नाही, 20चे पहिल्यांदा घ्यायचे, 10चे खायचे आणि मग पापडी घ्यायची त्याच्याकडून, मग डबल 10चे खायचे, डबल पापडी.
डबल 10चे खायचे.
नाही तर 20चे खाल्ले तर एकच पापडी देते. 10 10चे अलग अलग खायचे, 2 पापड्या भेटते.
हे ज्याला समजलं ते शिकला.
<laughs> आम्ही असंच करत असतो. <laughs>
मी असं करत जा नाही.
मग काय तर
त्याला वाटते आजचाच होय का ते आज दिसला की त्याला काय वाटते आज दिसला की आजचाच होय.
खलाव टाकला आता रोल भाऊ नंतर मस्त. आजचा नाही ना म्हणायचे.
पाहिजे ह्याला महत्व आहे कवाच आहे असं ना.
मग काय
ते सबस्क्रायबर आहे का ते
हा हो का, धन्यवाद गजूभाऊ म्हणतो मामा. ते गजूभाऊ लागते का ते?
सबस्क्रायबर म्हणतो. गजू भाऊ
सूर्य डुबला निकाल पुरा ढगात नी.
मंगांपासून ऊन तपवली ना, आता पा बरोबर लेकाचं काम झाल्यावर पण सावली पाडा लागलं नाही राहुल?
खराब आहे ते.
बहुत बम्मास आहे हे. पराठीत दौराचा दौरा आहे बहुतेक, बरोबर.
बरोबर बरोबर.
आणि तर हे आमच्या राहुल भाऊनं पहा असा बेवारच ठेवून दिला. आणि याच्या अलगारीची कामं पहा ना तुम्ही, त्याचे मोजके तसेच पडून ठेवून दिले, डबल कामे तिच्या शिवळ्या बेवळ्या काय म्हणते ते बी तशाच ठेवून दिल्या त्यानं ते बेड्डी.
त्या दुसऱ्या इथं पडून आहे, कुऱ्हाड इथं पडून.
म्हणजे एवढे अलगरचे काम आहे राहुल भाऊचे, तुम्हाला सांगतो की भयानक. दोरा येतात काढून मग जरासं साईडला ठेवा बहीण लेकाचं असे काम आहे याचे
हा हा जमणारच नाही. हो आहे का धरणार म्हणे.
हिन लेकाचं. कुत्र पा मस्त सोयाबीन मध्ये, अरे बापरे. तो हिरव्या वातावरणात पा एकटा शेर. तिकडे राहुल भाऊची बैल आहे, हे गेला बैल आणाले आता कुठं दिसा लागला त्या पाला मैदानात ते. राहुल भाऊ तायड्यांचा विजय असो. बघा कसं झालं, मी घामाने एकदम काळं काळं. सूर्य जे आहे ना सकाळपासून एवढा भडकून होता, एवढा भडकून होता वावरात आल्याबरोबर. कारण आता सगळं झालं आमचं ईपिक पाणी घेईन, मग एकदम शांत झाला. असं बरोबर आहे का? दिवसभर उन्हात तपवलं, गण गण फिरवलं ना, आत्ता आले का आता सावली पाडली. तसं त्याचंही काही चुकलं नाही, त्याचा घरी जायचा टाईम झाला असं नाही का, म्हणून ते गेला डुबला आता ढगात नाही. आता रातच्यानं पाणी बरसते अजून, पाणी तर असा रेम सोडून यायला लागला, अख्खा महिना पाण्यातच आहे काय तर. राहुल भाऊ आला आमचा बैल घेऊन. आज जे ना पोळ्यात नेत आहे का बैल? ती एक मागून येते का बरोबर?
नंतर
आता येईल चारा पाणी करणार आहे. पानं किती लकले बिचारे. चला ते जाणार तर चारा खाले, ते मागच राहिले एक. तू हो का? मग मी म्हण मी <laughs> काय बा असं तो आहे याच्यात बिस्किटचे पुढे आज ना मावला आहे. गोड खाऊ ते शुगर होईन ना पण.
काय मिल्क ब्रेड
हा ब्रेड आहे, ब्रेड ना पण ते मैदा राहते ना त्याच्यात.
बिस्किट बी आहे, काहीच होत नाही इथे, लोक काहीच देत नाही.
पा राहुल भाऊले ब्रेड भेटत नाही म्हणलं, <laughs> कुत्र्याला ब्रेड आणते.
हो कुत्र्याला नाही,
पा याचं प्रेम किती आहे बाप्पा ले का राहुल.
कुत्रे बी खायला लागलं, ते बी काही एवढे इंटरेस्ट दाखवा लागले.
माझं नाही ते कुत्रं मग खाऊ खाऊ. आता आम्ही चाललो घरी. आता दिवसभर मस्त फिरून फिरून थकलो. आता आम्ही निघणार आता घराच्या रस्त्याने डायरेक्ट. नाही राहुल, थेट घराच्या रस्त्यानं.
वेळ घराच्या,
चपला हातात आहे माझ्या, कारण की पायाला निकाल गाठा भरला, <laughs> गाठ्यानं निकाल पाय भरला, पायानं नाही.
कारण की पाय पाय असं झालेलं आहे मग कामात.
तर आता आम्ही इथून निघतो, आता जातो घराकडं. आता व्हिडिओ आपण इथंच एंड करतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि कमेंट कर जा आणि पुढं शेअर पण कर जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय, बाय बाय.